मित्रो नमस्ते, मी चंद्रकांत मंचरे पुनश्च एकदा माझ्या आनंदधारा या वाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन. सर्वप्रथम मी आपल्याला सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, पर्यावरण म्हणजे नेमकं काय? तर साधारण आपल्या आजूबाजूला जे हवा, पाणी, माती आणि विविध वनस्पती आणि सजीव यांच्याविषयी माहिती घेणं आणि त्यांची काळजी घेणं आणि ते त्यांचं प्रॉपर चांगलं संगोपन करण्यासाठी नियोजन करणं किंवा लोकांमध्ये जनजागृती करणं, आपण यालाच पर्यावरण असं म्हणू शकतो. खरं तर मित्रांनो, आपण का साजरा करायचा हा पर्यावरण दिन? तर बघा, आपण ह्या पृथ्वीवर प्रत्येकजण जगण्यासाठी आलो आहे आणि ते पण आपल्या आनंदी जगण्यासाठी आलो आहे. आणि आपण जग आजार कधी आनंदी जगू शकतो की जेव्हा आपल्या आजूबाजूचं जे पर्यावरण आहे ते आपलं छान असेल, चांगलं असेल, प्रत्येक घटक आपला आपल्या पोषक असेल आपल्या जगण्याला, तरच कदाचित आपण आनंदी जगू शकतो. समजा आपल्या आजूबाजूला एक्स्ट्रीम तापमान असेल किंवा एक्स्ट्रीम थंडी असेल किंवा अनियमित पर्जन्यमान असेल किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे आपण इथं आनंदी राहू शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला नेहमी ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे की जसं आपण स्वतःसाठी स्वतःची काळजी घेतो, आपल्या कुटुंबाची काळजी घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पर्यावरणाची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. कारण बघा मित्रांनो, असं म्हटलं जातं की आपले अर्धे फुफ्फुसे हे झाडावर लटकलेले आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आपला श्वासोश्वासाद्वारे आपण जो कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो तोच हे सर्व वृक्ष आणि हे सर्व वनस्पती शोषून घेतात आणि ते बाहेर ऑक्सिजन सोडतात आणि आपण तो ऑक्सिजन पुनश्च घेत असतो. त्याच्यामुळे ह्या पृथ्वीवर ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे हे कायम आणि संयम संयमी ठेवण्यासाठी मला असं वाटतं की पर्यावरणाचं खूप मोठं महत्त्व आहे. त्यासोबत जसं आता आपण कोविडच्या काळात बघितलं की साधारणपणे दोन ते तीन महिने हे संपूर्ण जगातलं दळणवळण ठप्प झालं होतं, औद्योगिकरण शांत झालं होतं. त्याच्यामुळं त्यातनं जे कार्बन डायऑक्साईडचं इमिशन होतं ते पूर्णतः थांबलं होतं. तर त्याचा परिणाम आपण मागच्या चार पाच वर्षात बघू शकतो मित्रांनो की जे पर्जन्यमान आहे साधारण मागच्या पाच वर्षात एकही असा मोठा दुष्काळ पडला नाही किंवा आता ह्या वर्षी पण हवामान खात्याने खूप चांगला पाऊस सांगितला आहे. हा जर आपण विचार केला तर नक्कीच की आपण काही थोडीशी काळजी घेतली ह्या पर्यावरणाची तर त्याच्या कितीतरी पटीने आपल्याला मला वाटतं रिटर्न मिळतं. त्याच्यामुळं आपण बघा, नेहमी आपण ह्या प्रयत्नात असतो की आपल्या पुढील पिढीसाठी काहीतरी चांगलं देणं, म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी भरपूर असेट, भरपूर प्रॉपर्टीज किंवा बऱ्याच गोष्टी करत करून ठेवण्याचा प्रयत्न क करत असतो. तर मला असं वाटतं की ठीक आहे, हे आपण बाहेर सर्व करतोच आहे, त्यासोबत आपण त्यांच्यासाठी जे आपल्याला पर्यावरण मिळालं आहे आपल्या वाडवडिलांच्या का काळापासूनचं, त्या पर्यावरणामध्ये काहीतरी चांगलं करून आपण त्यांच्या ताब्यात देणं अपेक्षित आहे असं मला वाटतं. कारण का की भविष्यात जर समजा आजही काही देशांमध्ये अशी परिस्थिती आली की तिथं ऑक्सिजन चेंबर तयार केले गेले आणि तुम्हाला जर चांगला ऑक्सिजन पाहिजे असेल तर तुम्हाला तिथं काही तासासाठी काही पैसे मोजून तिथं ते त्या ऑक्सिजन चेंबरमध्ये जाऊन बसणं आणि तो ऑक्सिजन शरीरासाठी भरपूर घेणं. ॲक्च्युली तो फ्री आहे. तुम्ही जर बाहेर कुठं मुक्तपणे संचार केला तर तुम्हाला जो ऑक्सिजन मिळतो तो शंभर टक्के फ्री आहे. परंतु दुर्दैवाने आपण ह्या पर्यावरणाची कदाचित इतकी हानी केली की आपल्याला तो ऑक्सिजन जो फ्री आहे तो सुद्धा मिळाना झाला आहे असं वाटायला लागलं मला. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ह्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपण जसं काही भौतिक गोष्टी जमा करतोय आपल्या पुढील पिढीसाठी, त्याचप्रमाणे आपण एक चांगलं पर्यावरण त्यांना कसं देऊ आणि ते कसे जास्तीत जास्त आनंदी आणि हेल्दी राहतील. कारण लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत तुमच्या आजूबाजूला पर्यावरण चांगलं नसेल तोपर्यंत तुम्ही इथं आनंदी आणि हेल्दी राहू शकत नाही. आता तुम्ही कोविडच्या काळात आपण साधारण ऑक्सिजनची किंमत पण बघितली की एका ऑक्सिजनच्या सिलेंडरसाठी किती पैसे मोजावं लागले आणि किती मारामारी होत होती. जर आपल्याला हा फ्री मिळतोय आणि हे सर्व निसर्ग तुमच्यासाठी बसलाय ते तयार करून द्यायला, तर फक्त आपल्याला काय की त्याची काळजी घेणं. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एक साधारण एक झाड असं म्हटलं जातं की एक झाड वर्षाला, एक मॅच्युअर झाड वर्षाला दहा लोकांना जेवढं ऑक्सिजन पाहिजे तेवढं एक झाड तयार करतं. वर्षाकाठी जेवढा ऑक्सिजन वापरला जातो तेवढा. म्हणजे विचार करा की आपण एक आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त एक आजूबाजूला कुठेतरी एक झाड लावायचं आणि ते जगवायचं. ते पण सुरुवातीचे काही वर्ष, नंतर ते ऑटोमॅटिक जगत असतं, वाढत असतं. तर मला असं वाटतं आपण एक उदाहरण घेऊ की एक वडाचं झाड मित्रांनो <clears throat> साधारण तीनशे ते चारशे वर्ष जगतं. आता तुम्ही विचार करा की मी फक्त एक दोन तीन वर्ष ह्या झाडाची काळजी घेऊन जर हे जगवलं आणि ते जर वाढलं, भविष्यात त्याची तुम्हाला काही काळजी घ्यावं लागत नाही. पण कमीत कमी ते दोनशे ते तीनशे वर्ष ह्या पृथ्वीला ते ऑक्सिजन देत असतं, ते इतर भरपूर गोष्टी देत असतं. विशेषतः म्हणजे जे पक्षी आहे ते त्यांना तो बसायचा आसरा मिळत असतो आणि त्याचे जे फळं असतात वडाचे ते पक्ष्यांसाठी खूप उपयुक्त खाद्य आहे, त्याच्यामुळे त्यांना ते खाद्य मिळत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण सतत कुठंतरी ह्या प्रयत्नात नक्कीच असलं पाहिजे. आपलं स्वतःचं कुटुंब सांभाळताना किंवा आपण स्वतःच्या सर्व गोष्टी करताना मी पर्यावरणासाठी काहीतरी करतोय का? कारण बघा मित्रांनो, हे ही पृथ्वी किंवा हे पंचमहाभूत आपल्याला सतत काही ना काही देत असतात. ह्या पृथ्वीवरचं प्रत्येक घटक समजा काही हे सर्व वृक्ष आहे, हे आपल्यासाठी आपल्याला अनकंडिशनल सर्व काही त्यांचे फळं फुलं पानं देत असतात. तुम्ही जर बघितलं असेल एखादा गुलाब तर तुम्हाला अनकंडिशनल सुगंध देतो. तो विचार करत नाही की बाबा मी कोणाला देऊन कोणाला नको देऊ. किंवा एखादी रातराणी ती पण तुम्हाला अनकंडिशनल सुगंध देते. किंवा पारिजातक जर असेल तर तुम्हाला तो तुमच्या पाऊलवाटेमध्ये सुगंधी फुलाचा सडा घालतो. ह्या ज्या गोष्टी आपल्याला पर्यावरणाकडनं मिळाल्या आहे ह्याच्या मोबदल्यात म्हणजे ह्या पूर्णपणे फ्री मिळाल्या आपल्याला.
तर मला असं वाटतं की ह्या फ्री नाही, आपलं पण काहीतरी देणं लागतं आणि नक्कीच आपण त्याचा प्रयत्न सतत करत राहिलं पाहिजे. कारण बघा की हे जे व- पक्षी, प्राणी, हे जे गोष्टी, हे जे सर्व हे पृथ्वीवर वावरत आहेत, ह्या प्रत्येकाला एक आपल्यासाठीच त्यांना पण जगण्याचा हक्क आहे. त्याच्यामुळे त्यांना जगण्यासाठी विशेषतः पक्षी हे फक्त भारतीय वंशाच्या झाडावरच जास्त बसतात आणि त्या झाडांवर जी फळं येतात तीच ती जास्त खातात किंवा त्या झाडावरच ती घरटी करतात. त्याच्यामुळं आपण स साधारण नेहमी ह्या प्रयत्नात असलं पाहिजे की आपल्या भारतीय वंशाची जी झाडं आहेत ती आपल्या घराच्या आजूबाजूला लावली गेली पाहिजे, कारण त्याचे खूप फायदे आहे मित्रांनो. आपल्या त्याचं पण जी पॉझिटिव्हिटी किंवा व्हायब्रेशन मिळतं आपल्याला चांगलं, ते सुद्धा आपल्या कुटुंबासाठी खूप छान असतं. तर मला असं वाटतं की आपण ह्या गोष्टीचा कुठेतरी ह्या पर्यावरण दिन म्हणजे ते फक्त आजच लावणं अपेक्षित नाही, ते आजपासून सुरू करणं अपेक्षित असं मला वाटतं. आणि ही जनजागृती म्हणजे ऑलरेडी चालूच आहे. तर मी एक त्याचा भाग म्हणून किंवा मी स्वतः माझ्या आयुष्यात पर्यावरणासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या आणि बरेचसे वृक्ष वृक्ष लावून जगवले. आज ते खूप छान मला ऊर्जा देतात आणि तो वृक्ष मी जेव्हा बघतो की कदाचित म्हणजे मी असे दोन तीन ठिकाणी वडाचे वृक्ष लावले की साधारण ते पुढचे तीनशे ते चारशे वर्ष कदाचित मी असेल नसेल, पण ते ह्या पृथ्वीसाठी काहीतरी ते चांगलं करणारे आणि मला त्याचा आज खूप आनंद होतो. तर मला असं वाटतं आपण आज कुठेतरी ह्या पर्यावरणाच्या दिनाचं महत्त्व साधून किंवा महत्त्व विचारात घेऊन आपणही कुठंतरी एखादा तरी झाड लावून जगवण्या जगवण्याचा संकल्प केला पाहिजे आणि आपल्या पिढच्या पुढच्या पिढीला नक्कीच म्हणजे त्या छोट्या मुलांना वगैरे सोबत घेऊन ही गोष्ट केली पाहिजे, त्यांना त्याचं महत्त्व पण सांगितलं पाहिजे. तर मला असं वाटतं मग मित्रांनो, कदाचित आपण जर ही यात्रा सुरू केली तर नक्कीच खूप काही बदल होऊ शकतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पर्यावरणाच्या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच आपण पुढच्या वर्षापर्यंत चांगलं काहीतरी करूया असा संकल्प करून थांबतो. धन्यवाद मित्रांनो.